आळंदी पोलीस ठाण्याच्या हत्तीमध्ये विनयभंगाचा प्रकार घडलेला आहे पंधरा दिवसातली ही दुसरी घटना आहे काय आहे नक्की हा प्रकार घडला आहे आणि कोण हा आरोपी आहे किती वर्षी आरोपी आहे आळंदी पोलीस स्टेशन हद्दीतील एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एका तेरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग अशी तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती त्यामध्ये किरण महाराज ठोसर राहणार गेवराई जिल्हा बीड यांची ती वारकरी शिक्षण संस्था आहे आणि त्यांच्याकडून सदर अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याबाबतची तक्रार प्राप्त झाली होती त्यावरून आ, सदर आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आरोपीला अटक करून मान्य न्यायालयासमक्ष हजर केले असता मान्य न्यायालयाने सत्तावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत ता आरोपी त्याला पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आणि आरोपीकडे सदर घटनेच्या अनुषंगाने तपास सुरू आहे सर पोलीस स्टेशनच्या अगदीमध्ये अशा घटना घडतात आपली कोणती कोणती आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास दीडशे वारकरी शिक्षण संस्था सध्याला कार्यरत आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या वेग भागामधून आलेले जवळपास पाच हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत तरी आळंदी पोलीस स्टेशनकडून महिला कर्मचारी वर्ग पोलीस दिदी त्यानंतर दामिनी पथक यांचे जे पथक आहे हे नियमित अशा वारकरी शिक्षण संस्थांना भेटी देते आणि त्या ठिकाणी अल्पवयीन मुलांना आणि मुलींना गुड टच बॅड टच याबाबतची माहिती देऊन त्यांना अशा प्रकाराबाबत त्यांच्याकडून माहिती घेत असतात आणि वेळोवेळी मिळालेल्या माहितीवरून त्या त्या प्रकारचे कारवाईसुद्धा केल्या जात असतात